बाबासाहेबांच्या आंबेडकरवादी जनतेमध्ये निश्चितपणे आहे. परंतु दुर्भाग्य तुमचं आणि माझं की बाबासाहेबांचं नाव घेणारे लोक हे आम्ही एक संघ नाही. गटातटाच्या राजकारणामुळे, आपापसातल्या भांडणामुळे, सत्ता आणि स्वार्थासाठी आज आम्ही याच्या त्याच्या दारामध्ये तुकडे तोडण्याचं काम करतो आहे. आणि म्हणून निव्वळ वडाळ्याचा नगरसेवक आम्हाला निवडून आणायचं नाही, तर या सत्कारामध्ये आपण सर्वांनी या महापुरुषांना साक्ष ठेवून शपथ घेतली पाहिजे की येणाऱ्या आगामी महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये मुंबईचा महापौर कोण ही ठरवण्याची ताकद आम्ही सर्व कार्यकर्ते निर्माण करू आणि बाबासाहेबांचं स्वप्न पुरं करू. अशा प्रकारची खुणगाठ तुम्ही सर्व कार्यकर्त्यांनी बांधली पाहिजे. या मुंबई शहरात कुठलीही गोष्ट मित्र अशक्य नाही, या राज्यात कोणतीही गोष्ट अशक्य नाही. वाळूचे कणही रगडता तेल गळे या उक्तीप्रमाणे आम्ही जर इनामे इतबारे प्रामाणिकपणे, निष्ठेने, एक संगतीने फुले शाहू आंबेडकरांचा विचार जनमानसांपर्यंत, गोरगरिबांपर्यंत पोहोचवण्याचं काम केलं, त्यांचे अश्रू पुसण्याचं काम केलं, त्यांची कामं जर आम्ही केली, त्यांच्यासाठी रणांगणामध्ये त्यांच्या प्रश्नावर जर आम्ही लढू उतरून लढलो तर निश्चितपणे मुंबईचा महापौर हा रिपब्लिकन पक्ष ठरवू शकतो. एवढी मोठी ताकद रिपब्लिकन चळवळीमध्ये आहे. तुझ आहे तुझ पाशी परी तू जागा चुकलाशी. आमच्याकडे सर्व आमच्याकडे असताना देखील याच्या त्याच्या दारामध्ये भीक मागण्याचं काम सातत्याने आम्ही सर्व मंडळी करत आलो आहे. आणि म्हणून जेव्हापासून युथ रिपब्लिकन निर्माण केली शहीद भाई संगारेंच्या आशीर्वादाने, तेव्हापासून मी आणि माझ्या सहकारी कार्यकर्त्यांनी खुणगाठ बांधले की याच्या त्याच्या कुणाच्याही वळचणीला जाऊन बसणार नाही, तर स्वतंत्र स्वाभिमानी आंबेडकरी चळवळ या मुंबई आणि महाराष्ट्रामध्ये निर्माण करणार. आणि गेली दोन वेळेस महानगरपालिकेवर स्वबळावर कुणाशी युती न करता निवडून जाण्याचं काम केलं, ते सर्व तुमच्या आशीर्वादाने. बंधू आणि भगिनींनो, आपल्याला खूप मोठा अंतर आपल्याला कापायचं आहे, खूप मोठा प्रवास आपल्या सर्वांना करायचा आहे, खूप अजून लढायचं आहे, खूप मोठमोठी पदं आपल्याला हिसकावून आणायची आहे. या महानगरपालिकेचा अपक्ष गटनेते पद म्हणजे फार मोठं पद आहे हे असं आपण समजू नका. आमचा आंबेडकरी विचाराचा माणूस या राज्याचा मुख्यमंत्री कसा होईल या दिशेनं आम्हाला सर्वांना काम करायचं आहे. आणि लक्षात ठेवा, या वडाळ्यातल्या भूमीमधनं, या कोरवा मिठागरच्या भूमीमधनं मी आपल्याला सांगू इच्छितो, वो दिन भी दूर नहीं कि महाराष्ट्र की राजनीति इस वडाले के गली से निकला हुआ मनोज संसारे करेगा.
ते दिवस देखील दूर नाही. माझ्या सर्व असणाऱ्या प्रामाणिक निष्ठावंत आंबेडकरी समाजातील आंबेडकरी विचाराच्या तेली असेल, माळी असेल, कोळी असेल, कुणबी असेल, लोहार असेल, भील असेल, चांभार असेल, मांग असेल, कैकाडी असेल, घिसाडी असेल, वंजारी असेल, मराठा असेल, सर्व जाती धर्माच्या लोकांना संगती घेऊन या महाराष्ट्र राज्यामध्ये बाबासाहेबांची ताकद, फुले शाहू आंबेडकरी शिवरायांच्या विचाराची ताकद या महाराष्ट्रामध्ये आम्हाला निर्माण करायची आहे. आम्ही सर्व एक आहोत, आमची दुःख एक आहेत, आमचे प्रश्न एक आहेत. म्हणून तर गेली अनेक वर्षापासनं अडुसष्ट पासनं ही झोपडपट्टी इथे आहे. इथं कोणत्याही बड्या राज्यकर्त्यांचं लक्ष गेलं नाही. जेव्हा आम्ही निवडून आलो दोन हजार दोन ला, त्यानंतर मात्र आम्हाला जेलमध्ये टाकण्यासाठी बडे बडे नेते पोलीस यंत्रणेच्या माध्यमातून उभे राहिले. जेलमध्ये सुद्धा गेलो, घाबरवलं, धमकावलं, आमच्या पक्षात ये मनोज, तुला मोठं करू, मंत्री करू, आमदार करू, तुला पाहिजे तेवढा पैसा देऊ, नाही जर आला आमच्या बरोबर तर तुझा सत्यानाश करू, तुला नांगर धरायला गावाला पाठवू. मी सांगितलं, मी जर बाबासाहेबांची औलाद असेल तर तुम्हाला मुंबईत राहून तुमच्या छाताडावर नाचून दाखवल, कारण मी भीम सैनिक आहे. मरणाला आम्ही घाबरत नाहीत, डोक्याला कफन बांधून लढणारी लोक आहोत. ज्या जातीत ज्या धर्मात आम्ही जन्माला आलो, ज्या विभागात जन्माला आलो, तिथं एक वेळ खाण्याचं देखील भ्रांत होती. अंगा आमच्याजवळ सायकल देखील नव्हती. आज बाबासाहेबांच्या आशीर्वादाने सर्व वैभव या जनतेच्या माध्यमातून प्राप्त झालंय. तुम्ही काय मला सांगता, नांगर धरायला पाठवता? एक काळ असा आणेल हाच मनोज संसारे की तुम्हाला माझ्या दारामध्ये लाल दिव्याच्या गाड्या घेऊन उभं राहावं लागेल. ती वेळ ती वेळ लवकर येते, ती वेळ लवकर येते, लक्षात घ्या. आज आज महाराष्ट्रामध्ये सुनील खोब्रागडे असतील, आनंद शिंदे असतील, मिलिंद शिंदे असतील, सुरेश शिंदे असतील, संतोष पगारे असतील, अजून आमचे असणारे अनेक सहकारी असतील, सुषमाताई अंधारे असतील, आम्ही सर्वांना पूर्ण जिल्ह्या जिल्ह्यामधनं एकत्र करून या महाराष्ट्रामध्ये येणाऱ्या धम्मचक्र प्रवर्तन दिनाच्या पूर्वसंध्येला म्हणजे चोवीस तारखेला दसरा आहे, धम्मचक्र प्रवर्तन दिन आहे. या धम्मचक्र प्रवर्तन दिनाच्या पूर्वसंध्येला तेवीस ऑक्टोबरला आम्ही नागपूरच्या पवित्र दीक्षाभूमीवरून संपूर्ण महाराष्ट्र राज्यामध्ये, मग नागपूर असेल, गडचिरोली असेल, भंडारा असेल, गोंदिया असेल, चंद्रपूर असेल, यवतमाळ असेल, अकोला असेल, अमरावती असेल, वर्धा असेल, बुलढाणा असेल, जळगाव असेल, धुळे असेल, नंदुरबार असेल, बीड असेल, औरंगाबाद असेल, नगर असेल, तिकडे उस्मानाबाद, लातूर, परभणी, हिंगोली, नांदेड किंवा सोलापूर असेल किंवा सांगली असेल किंवा कोल्हापूर असेल, सातारा असेल, पुणा असेल, कोकणातला रायगड आणि रत्नागिरी जिल्हा असेल, या संपूर्ण महाराष्ट्रातल्या जिल्ह्यांमध्ये आम्ही बाबासाहेबांच्या सुवर्ण अस्थिकलश सुवर्ण अस्थि कलश, सोन्याचा अस्थि कलश बाबासाहेबांचा जो राजाभाऊ खोब्रागड्यांकडे आहे, तो बाबासाहेबांच्या अस्थिचा सुवर्ण कलश तेवीस ऑक्टोबरला धम्मचक्र प्रवर्तन दिनाच्या पूर्वसंध्येला नागपूरच्या त्या पवित्र दीक्षाभूमीवरती एक जाहीर सभेचा कार्यक्रम घेऊन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या सुवर्ण अस्थि कलशाचा दर्शन यात्रा आणि रिपब्लिकन स्वाभिमानी स्वतंत्र रिपब्लिकन चळवळ पुनर्बांधणी अभियान आम्ही तेवीस तारखेपासून नागपूरपासून सुरू करतो आहे. तेवीस तारखेला नागपूरवरनं ही रथयात्रा सुरू होईल आणि पाच डिसेंबरला मुंबईमध्ये पाच लाख आंबेडकर अनुयायांच्या उपस्थितीमध्ये या महाराष्ट्रातल्या, या देशातल्या नवीन राजकीय पक्षाची घोषणा तुमचा हा मुलगा, तुमचा हा भाऊ या मुंबईमध्ये बाबासाहेब आंबेडकरांच्या महापरिनिर्वाण दिनाच्या पूर्वसंध्येला अर्थात पाच डिसेंबरला मुंबईमध्ये करणार आहे. आमचं टार्गेट आहे संपूर्ण महाराष्ट्रामधून किमान एक करोड सदस्य आम्ही या रथयात्रेच्या माध्यमातून बनवणार आहोत. तरुण मुलं असतील, मुली असतील, वयोवृद्ध लोक असतील, महिला असेल, शेतकरी असेल, शेतमजूर असेल, कामगार असेल, कष्टकरी असेल, झोपडपट्टी वासी असेल, या सगळ्या असणाऱ्या जाती धर्माच्या लोकांना एका असणाऱ्या वेलीमध्ये गुंफून बाबासाहेबांनी, फुलेंना, शाहूंनी, छत्रपती शिवरायांनी जे स्वप्न पाहिलं त्या स्वप्नपूर्तीसाठी मित्र हो आम्ही ती रथयात्रा तेवीस तारखेपासून नागपूरवरनं सुरू करतो आहे. माझं आव्हान आहे इथे बसणाऱ्या सर्व युथ रिपब्लिकनच्या कार्यकर्त्यांना आणि स्वाभिमानी आंबेडकरी विचाराच्या कार्यकर्त्यांना, तेवीस तारखेला चलो नागपूर म्हणून आपण मोठ्या संख्येनं बावीस तारखेला रात्री आपण नागपूरकडे प्रयाण करायचं आहे आणि तेवीस तारखेला सकाळी नागपूरमध्ये आपण सर्वांनी येऊन धडकायचं आहे. निवळ सत्कार केले, हार टाकले, शॉल घातल्या, वाघाची झूल अंगावर टाकली म्हणजे आमचं काम संपलं नाही. तुमचे सत्कार नको, तुमचे फुलं नको, मला संसारे आगो बडो म्हणू नका, माझ्या कुणी मला मोठं म्हणू नका, खांद्यावर घेऊ नका, डोक्यावर मिरवू नका. मी तुमच्याकडनं एकच अपेक्षा करतो, एकच अपेक्षा करतो तुमच्याकडनं, तुमच्या पैशाची अपेक्षा करत नाही. मी एकच अपेक्षा, मी आणि माझे कार्यकर्ते एकच अपेक्षा तुमच्याकडनं करतो की तुम्ही फक्त तुमची ताकद, तुमचं मानसिक पाठबळ, तुमची शक्ती या बाबासाहेबांच्या, फुले शाहू शिवरायांच्या चळवळीसाठी, नवीन असणाऱ्या या पक्षासाठी तुमची ताकद तुम्ही पाठीमागे इनामे विचार द्या.
नाहीतर सीना हमारा पोलाद है, अंबेडकर की औलाद है, लाठी गोली खाएंगे फिर भी आगे जाएंगे, नुसत्या घोषणा करता आणि बिर्याणी आणि पाचशेचा गांधी भेटला की बाबासाहेबांना विसरून जाता. असे डुप्लिकेट नको लोक मला. इमानदार पाहिजेत, मोडलो तरी चालेल पण कुणासमोर झुकणार नाही ही प्रतिज्ञा करणारे लोक, असे सच्चे बाबासाहेबांचे सैनिक आम्हाला तयार करायचे आहेत. आणि हे बाबासाहेबांचे सैनिक तयार करण्यासाठी स्वतंत्र आणि स्वाभिमानी चळवळ आम्ही या महाराष्ट्रामध्ये सुरू करतोय. तुमचा वडाळ्यातली ही पहिली सभा आहे. मला स्वाभिमान वाटतं तुम्हाला सांगायला. अनेक बैठका नागपूर, मुंबई आणि अनेक शहरांमध्ये झाल्या, परंतु या अभियानाची खोब्रागडेची पहिली सभा याच वडाळ्याच्या क्रांतीभूमीमधनं होते, हा देखील मला सार्थ स्वाभिमान आहे. ही सभा प्रचाराची नाहीये, माझ्या सत्काराची. परंतु संधी मिळाल्यानंतर आपल्याला काही दोन गोष्टी सांगितल्या पाहिजे म्हणून मुद्दा या ठिकाणी आपल्या समोर मी मांडणी केली. बंधूंनो, बावीस तारखेला लक्षात ठेवा. महिलांना सांगतो, पायात चपला काढून फिरू नका. नागपूरला यायचं, उपास तापास धरू नका, आईच्या समोर घुमू नका, बुद्धाकडे चाला जायचंय नागपूरला. बावीस तारखेला रात्री गाडी पकडा, मोठ्या संख्येने, हजारोच्या संख्येनं सगळ्यांनी नागपूरला यायचं, आपली ताकद दाखवायची. आपापल्या विभागामध्ये बैठका घ्या, सभा घ्या, संमेलनं घ्या, लोकांच्या घरोघरो जाऊन या असणाऱ्या अभियानाचा प्रचार करा. फार मोठं अभियान. आणि तुम्ही आणि मी सर्व आम्ही पापी लोक आहोत, आम्ही बाबासाहेबांना पाहू शकलो नाही, पण बाबासाहेबांचा अस्थि कलश, सुवर्ण अस्थि कलश, या अस्थि कलशाचं दर्शन आम्हाला या असणाऱ्या रथयात्रेमध्ये भेटणार आहे, याची नोंद आपण सर्वांनी घ्यावी. आणि तेवीस तारखेपासून आपण दीड महिना, मी स्वतः या रथाबरोबर दीड महिना वडाळ्याच्या बाहेर राहणार आहे, गाव खेड्यापासून तालुका आणि जिल्ह्यांमध्ये फिरणार आहे. माझी तुम्हाला देखील विनंती आहे महिलांसहित सर्वांना की आपण तरुणांनी देखील आपण सर्वांनी मोठ्या ताकदीनं या रथयात्रेमध्ये सहभागी व्हावं आणि ज्या ज्या ठिकाणी मुंबई शहरामध्ये रथयात्रा येईल त्या त्या ठिकाणी या रथयात्रेचा जोरदार असं स्वागत आपण सर्वांनी करा, तरच येणाऱ्या या महाराष्ट्रामध्ये एक नवीन क्रांती पर्वाला सुरुवात होईल. या महाराष्ट्रामध्ये तथाकथित स्वतःला बाबासाहेबांच्या चळवळीचे ठेकेदार समजणारे विकाऊ दलाल नेत्यांना आम्ही दाखवून देऊ की तुमची मिरासदारी आंबेडकरी चळवळीतली आता आम्ही संपवलेली आहे. स्वतंत्र स्वाभिमानी लोक आता एकत्र आलो आहे. कुणी आमचा नेता नाही, आमचा नेता एक, फक्त आणि फक्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. या बाबासाहेबांसाठी आम्ही काम करतो. या विचाराने आपण सर्वांनी एकत्र यावं हे आव्हान या असणाऱ्या माझ्या सत्काराच्या निमित्ताने आपणा सर्वांसमोर करतो.
बंधूंनो, हे अपक्ष गटनेते पद सहजासहजी मिळालेलं नाही. आज आमची एक सहकारी नगरसेविका माझ्या माते समान आहेत, जवळजवळ सत्तर वर्ष वय आहे त्यांचं, हनीफा बी म्हणून त्या चिता कॅम्प इथून निवडून आल्या. त्यांनी मला समर्थन दिलं आणि दोन नगरसेवकाच्या ताकदीवरती या महानगरपालिकेचा तीस वर्षाचा इतिहास तुमच्या या झोपडपट्टीतल्या तुमच्या मुलाने, तुमच्या भावाने मोडीत काढला आणि अपक्ष गटनेते पद हिसकावून घेतलं. कोकण आयुक्ताने सहा महिन्यापूर्वी जाहीर केलं, पण आमचे महापौर शिवसेनेचे, शिवशक्ती भीमशक्तीचे नारे देणारे यांनी मला ते अपक्ष गटनेते पद दिलं नाही. शेवटी मला माझं हत्यार उपसावं लागलं. हत्यार म्हणजे विचाराचं, कायद्याचं, तत्वाचं, सगळे हत्यार आपल्याकडे तुम्हाला माहिती आहे. त्यांना सांगितलं की मी बाबासाहेबांचा अनुयायी आहे. झोपडपट्टी शंभर टक्के असणाऱ्या विभागातून लोकांनी मला अपक्ष निवडून पाठवलं आणि तुम्ही जर मला गटनेते पद देत नसाल तर कदाचित मला बाबासाहेबांनी दिलेल्या कायद्याचा वापर करून तुम्हाला दलित अन्याय अत्याचार प्रतिबंधक कायद्याअंतर्गत जेलमध्ये टाकावं लागेल. आणि मग जाऊन त्यांचे डोळे उघडले आणि त्यांनी घाबरत घाबरत जाहीर केलं. जाहीर केल्यानंतर मला विचारलं, तुम्ही आमच्या बरोबरच राहाल ना? मी सांगितलं, हो, चांगल्या कामासाठी तुमच्या बरोबर, वाईट काम केलं तर तुमच्या विरोधात. ठोकून सांगितलं. आणि बंधूंनो, आपल्याला माहितीसाठी सांगतो, कुठलाही नगरसेवक हे सांगणार नाही, पण मी तुम्हाला सांगतो की पहिल्याच वर्षी गटनेते पदाचा दणका देऊन दोन करोड रुपये कोरबाच्या विकासासाठी निधी आपण आणलेला आहे. माझा निधी वेगळा, माझा साठ लाखाचा निधी वेगळा, त्याच्या व्यतिरिक्त दोन करोड रुपये या वडाळा वार्ड क्रमांक एकशे बहात्तरच्या विकासासाठी खेचून आणला. आज आम्ही रस्त्यावर सभा घेतो. मी तुम्हाला शब्द देतो, येणाऱ्या काही वर्षामध्ये माझा पाच वर्ष पूर्ण होईपर्यंत महानगरपालिकेचं एक चांगलं ग्राउंड या वडाळा पूर्व विभागामध्ये डेव्हलप केल्याशिवाय आपण राहणार नाही. कारण आम्हाला भीक मागण्यासाठी बीपीटीकडे जावं लागतं, रस्त्यावरती सभा घ्याव्या लागतात, पोलिसांची हाजी हाजी करावी लागते. हे सगळं मोडीत आपण काढणार आहोत. बंधूंनो, अनेक योजना डोक्यात आहेत, त्या संदर्भात बोलणार नाही, पण एक गोष्ट लक्षात ठेवा, तुमची अशीच साथ, असाच प्रेम आणि असाच विश्वास जर माझ्या पाठी राहिला तर या वडाळ्याचं नंदनवन केल्याशिवाय तुमच्या आशीर्वादाने, तुमच्या ताकदीने तुमचा हा मुलगा, तुमचा हा भाऊ गप्प बसणार नाही, हे देखील अभिवचन मी आपल्या सर्वांना देतो. काही कुणाला घाबरण्याची गरज नाही, कुणाला घाबरू नका. घरं बांधायचे बिंदास बांधा, नगरसेवक तर येणार नाही, नगरसेवकाची माणसंही येणार नाही, पण जर कुणी चुकून पोलीस आले, म्युनिसिपालिटीवाले आले तर दांडे काढून त्यांच्या मागे लागा. राज हमारा है. साल्या आदर्शामध्ये, आदर्श घोटाळ्यामध्ये टावरचे टावर उभे राहतात, तिथं या सरकारचं आणि महानगरपालिकेचं लक्ष जात नाही. गोरगरिबांकडे लक्ष जात असेल तर आमच्याकडेही दांडा आहे, हे आपण दाखवून द्या. नाहीतर भाई तुम लढो हम कपडा संभालते, असं केलं तर हे पोलीस दांड्यावाले मला लगेच आत टाकते, म्हणजे त्याला आमच्या विरोधात सांगायला लागला लोकांना. त्याच्यामुळे एकीची ताकद निर्माण करा, घाबरायचं नाही कोणा. आपण चोर नाही, लुटेरे नाही, डाकू नाही, गँगस्टर नाही, भाई नाही. मला लोक भाई म्हणतात, भाई याचा अर्थ मोठा भाऊ. मी महाराष्ट्रात फिरताना मला अनेक लोक म्हणतात, अहो तुम्हाला भाई का म्हणतात? मी म्हटलं अरुण गवळी नंतर मीच आहे मुंबईत. हा, आम्हाला वाटलं, म्हटलं राजन पण माझ्यापेक्षा छोटा आहे, मी त्याच्यापेक्षाही मोठा. मी भाई आहे आंबेडकरी विचाराचा, आजही आहे, उद्याही आहे आणि आयुष्यभर राहील. आंबेडकरी विचाराचा भाई आहे, मोठा भाऊ आहे. लोक मला आदवेनं भाऊ म्हणतात आणि त्या विचारासाठी काही करायला मी आणि माझे सहकारी आम्ही तयार आहोत. तर बंधूंनो, मी आपले खूप आभार व्यक्त करतो. आपले जेवढे आभार मानेल तेवढे कमी आहेत. आपण सर्वांनी तेवीस ऑक्टोबरला नागपूर चलो नागपूर म्हणून बावीस तारखेला रात्री किंवा बावीस तारखेला एकवीस तारखेला दोन दिवस नागपूर फिरायचं असेल तर आधी निघा, पण मोठ्या संख्येने नागपूरला आपण बावीस तारखेला निघालं पाहिजे. तेवीस तारखेला तिथे मोठी सभा आहे.
चोवीस तारखेला रथयात्रेचा प्रारंभ होऊन पूर्ण राज्यामध्ये रथयात्रा फिरणार आहे आणि पाच डिसेंबरला म्हणजे बाबासाहेब आंबेडकरांच्या महापरिनिर्वाण दिनाच्या पूर्वसंध्येला मुंबईमध्ये एक मोठा पाच लाख भीमसैनिकांना संघटित करून एक मोठा जाहीर सभा होऊन त्याच्यामध्ये नवीन असणाऱ्या रिपब्लिकन पक्षाच्या नावाची चळवळीची घोषणा आम्ही करणार आहोत. इथं आदरणीय आमचे सुरेश शिंदे जी आहेत, आनंद शिंदे आहेत, चंद्रकांत खरे आहेत, अनेक गायक मंडळी, कवी आहेत, यांनाही माझी विनंती आहे, ते देखील या अभियानाचे प्रमुख आहेत, ते सर्व त्या ठिकाणी राहणार आहेत, परंतु जनतेनं देखील मोठ्या संख्येने उपस्थित राहावं. या अभियानाची पूर्वतयारी करण्यासाठी दहा तारखेला अर्थात परवा दहा तारखेला बुधवारी आंबेडकर भवन दादर या ठिकाणी कार्य.